नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर आपण पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही Excel Sheet किंवा Spreadsheet याची गूगल लिंक कशी बनवायची व कोणत्याही ॲप्लिकेशनशिवाय हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही कोणतेही ॲप्लिकेशन वापरत असाल, जसे की कोणी डब्ल्यू पी एस वापरतं Excel Sheet ओपन करण्यासाठी, कोणी शीट गुगल शीट वापरतं, कोणी मायक्रोसॉफ्ट तीनशे पासष्ट ऑफिस वापरतं, कोणी ऑफिस सूट वापरतं, कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये एक Excel Sheet ओपन करून घ्या. ओके, मी मायक्रोसॉफ्ट तीनशे पासष्ट ऑफिस नावाचा ॲप वापरतो. अशा प्रकारे Excel Sheet ओपन झाली की इकडे बघा शेअर एक बटन असतं, शेअरवर क्लिक करा त्या बटनवर. त्यानंतर बघा शेअर ॲज अटॅचमेंट यावर क्लिक करा आणि कंटिन्यू करा. बघा त्याच्यानंतर शेअर फाईल व्हाया म्हणजे तुम्हाला फाईल कुठे पाठवायची ते ड्राईव्हमध्ये ड्राईव्ह दिसेल बघा, या ड्राईव्हवर क्लिक करा. ओके, ड्राईव्हवर क्लिक केल्यावर इथे तुम्ही फाईलचं नाव टाकून घ्या, तुम्हाला जे काही नाव पाहिजे ते फाईलचं नाव टाकून घ्या इथे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा. ओके, आता सरळ बॅक यायचं आहे, काही करायचं नाही, बॅक येऊन जा. आणि बघा प्रत्येक मोबाईलमध्ये गुगल फोल्डर असतं एक, त्या गुगल फोल्डर ओपन करा आणि या फोल्डरमध्ये बघा ड्राईव्ह नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन थोडा वेळ घेते ओपन व्हायला. बघा ॲप्लिकेशन ओपन झालं की इकडे खालच्या साईडला बघा फाईल, शेअर, स्टार आणि होम, तर होम बटनवर क्लिक करून घ्या. आणि बघा सुरुवातीला तुम्ही जी फाईल Excel Sheet गुगल ड्राईव्हला सेव्ह केली होती ती इथे एक नंबरला दिसेल. तर या फाईलच्या उजव्या साईडला बघा तीन डॉट असतात, या डॉटवर क्लिक करा. त्याच्यानंतर एक मेनू बार ओपन होतो, याच्यामध्ये मॅनेज ॲक्सेस यावर क्लिक करा. बघा त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा रिस्ट्रिक्टेड या नावावर क्लिक करा. त्यानंतर only people add can you restricted यावर क्लिक करा. त्याच्यानंतर एनिवन विथ the link यावर क्लिक करा.
ओके, त्यानंतर असे नवीन पेज येते, तर या पेजवरील व्ह्यूवर यावर क्लिक करा. आता बघा खाली व्ह्यूवर, कॉमेंटर आणि एडिटर. जर तुमची फाईल फक्त लोकांना दाखवायची असेल तर व्ह्यूवर क्लिक व्ह्यूवरवर क्लिक राहू द्या. जर त्या फाईलवर कॉमेंट काही कॉमेंट अपेक्षित असेल तुम्हाला तर कॉमेंटवर कॉमेंटरवर क्लिक राहू द्या. आणि ती फाईल जर दुसऱ्याकडून दुसऱ्यांना माहिती भरण्यासाठी पाठवायची असेल, म्हणजे त्याला एडिट करता आली पाहिजे समोरच्या व्यक्तीला, तर एडिटरवर क्लिक करायचं. ओके ओके आता काही करायचं नाही, सरळ बॅक यायचं. आणि बघा ही एक नंबरची जी आपली फाईल आहे त्या फाईलच्या उजव्या बाजूच्या साईडला तीन डॉट आहेत, त्या डॉटवर क्लिक करायचं आणि कॉपी लिंक करायचं, लिंकवर क्लिक करायचं. आता त्या या Excel Sheet ची लिंक कॉपी आपण केलेली आहे. आता तुम्हाला जिथे पाहिजे, ज्याला व्हॉट्सअपवर कशावर सेंड करायची असेल तर व्हॉट्सअपवर जा, ज्याला सेंड करायची आहे त्याच्या इथं पेस्ट करा इथे आणि शेअर करा. अशा प्रकारे मित्रांनो आपण कोणत्याही ॲप्लिकेशनशिवाय आपल्या मोबाईलमध्ये गुगल ड्राईव्हच्या माध्यमातून कोणत्याही Spreadsheet किंवा Excel Sheet ची लिंक बनवून शेअर करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर जरूर क्लिक करा आणि ऑल बटनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुन्हा एकदा धन्यवाद.